संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा म्हसवड येथे उत्साहामध्ये साजरा. इंजिनियर सुनील पोरे यांच्या नेतृत्वाखाली भव्य आयोजन, टाळ मृदुंगाच्या गजरात नामस्मरण. नमस्कार, आपण पाहत आहात vision 24 तास. संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्याचे आयोजन म्हसवड येथे अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाले. समाजाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. यावेळी संपूर्ण पालखी मार्ग रंगबेरंगी रांगोळ्यांनी सजवून पायघड्यांनी विलोभनीय करण्यात आला होता. ड्रेस कोड या वर्षीही काटेकोरपणे पाळण्यात आला. पुरुषांनी पांढरे पोशाख, टोपी आणि गमछा परिधान केले होते, तर महिलांनी अंबा रंगाच्या साड्या व गुलाबी फेट्यांमध्ये सहभाग नोंदवला होता. त्यामुळे एकतेचे दर्शन घडले. दरम्यान मंदिरात गेले आठवडाभर ज्ञानेश्वरी पारायण करण्यात आले होते. कार्यक्रमात गायत्री फुटाणे हिच्या मार्गदर्शनाखाली माऊली माऊली या भक्तिगीतावर टाळ मृदुंगाच्या साथीने सादर झालेली नृत्य रचना विशेष आकर्षक ठरली. पालखी मिरवणुकीने शहरात वाजत गाजत काढण्यात आली आणि मंदिरात आगमनानंतर हरिभक्त परायण जगदीश महाराज पोरे यांनी काल्याचे कीर्तन केले. त्यांच्या कीर्तनास दिघंची येथील आध्यात्मिक विद्यालयाचे सचिन कुंभार महाराज व शिष्यवर्ग यांची भक्तिपूर्ण साथ लाभली. कार्यक्रमात नाथ मंदिराचे सालकरी पद्माकर वाळुंजकर शास्त्री, पत्रकार विजय टाकणे, संजय भागवत यांचा सत्कार करण्यात आला. तसेच समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित गौरवही करण्यात आला. सूत्रसंचालन राहुल फुटाणे यांनी आपल्या ओघवत्या भाषेमध्ये केले. महाप्रसादाचे आयोजन शैलेश डोंगरे व कुटुंबियांनी केले होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संदीप नामदास, शार्दूल फुटाणे, विजय चांडवले, गणेश नामदास, नामदेव चांडवले, अतुल फुटाणे, चंद्रकांत पोरे, भारत पोरे, प्रकाश डोंगरे, मोहन पतंगे, सौ अंजली फुटाणे, सौ सुवर्णा पोरे यांचे विशेष सहकार्य लाभले. या सोहळ्यामुळे संत नामदेव महाराजांची भक्ती परंपरा आणि समाजातील ऐक्यभाव अधिक दृढ झाला आहे, असे मत सर्व स्तरातून व्यक्त करण्यात येत आहे.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन 24 तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.